अनुसूचित जातीचे आरक्षण हिंदू, बौद्ध आणि शीख यांनाच का, असा प्रश्न नेहमी विचारला जातो. वैधानिक कारण मीमांसा त्याची करूया. हे आता जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी असे घोषित केले की अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा लाभ केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मियांनाच मिळू शकतो, अन्य धर्मीय त्यासाठी पात्र नाही, असा स्पष्ट निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एका जजमेंटमध्ये दिला. या अनुषंगाने धर्मांतर करून घेतलेले अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र रद्द होणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेत विधानसभेमध्ये विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सांगितले. म्हणून हा विषय आपण समजून घेऊया. अनेक लोक मला फोन करतात आणि इतर धर्मियांना का नाही, तर धर्मीय जे अनुसूचित जातीचे त्यांना आरक्षण का नाही हे विचारतात. याची सुरुवात अशी आहे की अनुसूचित जाती म्हणजे पूर्वाश्रमीचा अस्पृश्य समूह. ब्रिटिश सरकारने एकोणीसशे एकतीसला असा अस्पृश्य जाती शोधल्या, विविध निकष लावून त्यात समावेश केला आणि पुढे गोलमेज परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीसच्या दरम्यान ब्रिटिशांना आरक्षणाची मागणी केली. म्हणून जेव्हा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीसला झाला, भारत सरकार कायदा, त्यामध्ये ब्रिटिशांनी आरक्षणाची तरतूद केली. त्याला अनुसूचित जाती आदेश, भारत सरकार कायदा अनुसूचित जाती आदेश एकोणीसशे छत्तीस म्हणतात आणि त्यामध्ये एक अनुसूचित जातीची सूची घोषित करण्यात आली होती. पुढे घटना समितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या अथक प्रयत्नामुळे संविधानाच्या अनुच्छेद तीनशे चाळीसनुसार ओ बी सी, तीनशे एक्केचाळीसनुसार अनुसूचित जाती व तीनशे बेचाळीसनुसार अनुसूचित जमाती यांना आरक्षण दिले आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झाले, परंतु ओ बी सी, अनुसूचित जाती जमाती कोण याची सूचीच तयार नव्हती. त्यामुळे संविधान निर्माण करताना अशी सूची तयार करावी अशी विनंती काही सदस्यांनी बाबासाहेबांना केली होती. परंतु ते म्हणाले की अशी सूची जर संविधानात लावली तर ते संविधान फार मोठे होईल, हे काम आपण राष्ट्रपतीवर सोपवूया. म्हणून संविधान लागू झाल्यानंतर साधारणतः आठ महिन्यांनी म्हणजे ऑगस्ट एकोणीसशे पन्नासला अनुसूचित जाती जमातीची सूची घोषित करण्यात आली. ती भारत सरकार कायदा एक एकोणीसशे पस्तीसमधून घेण्यात आली, जे आधी मी सांगितलं, त्यात काही सुधारणा करण्यात आल्या.
या सूची संविधानात जोडल्या, त्याला संविधान अनुसूचित जाती आदेश एकोणीसशे पन्नास आणि जमातीसाठी संविधान अनुसूचित जाती जमाती आदेश एकोणीसशे पन्नास या नावाने राष्ट्रपतीकडून घोषित करण्यात आल्या. यात संविधान अनुसूचित जाती एकोणीसशे पन्नास या दोनमध्ये अनुसूचित जातीचा जो आहे त्यामध्ये अशी अट आहे की अनुसूचित जातीच्या सवलती फक्त हिंदू, शीख आणि बौद्ध धर्माच्या लोकांनाच मिळेल. आधी हिंदूंना होते, नंतर शीख आणि बौद्धांना समाविष्ट केलं त्यात. म्हणजे अनुसूचित जातीच्या सवलतीसाठी इतर धर्मीय लोक पात्र नाही, अशी ही कायदेशीर तरतूद केली आहे. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सी सेल्वन विरुद्ध सचिव पांडेचरी या केसमध्ये निर्णय देताना, कारण या केसचा याचिकाकर्ता जो सी सेल्वन होता हा पांडिचेरीमध्ये कारकून म्हणून नियुक्त झाला होता. त्याच्याकडे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र होते, कारण तो पूर्वी हिंदू धर्मातल्या एका अनुसूचित जातीचा होता, परंतु तो ख्रिश्चन असल्याचे निदर्शनास आले, म्हणून त्याचे प्रमाणपत्र रद्द करण्यात आले आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी तसे निवेदन केले. तर ही संविधानिक तरतुदीच्या आधारेच आहे. सर्वोच्च न्यायालयाचं जे निर्णय आहे तेही संविधानिक तरतुदीच्या आधारे आहे. आता पूर्वी बौद्ध बौद्धांना अनुसूचित जातीच्या सवलती लागू नव्हत्या, फक्त हिंदू आणि शिखांना होत्या. तर त्यासाठी त्यांनी एकोणीसशे नव्वदला संविधान अनुसूचित जाती आदेश एकोणीसशे नव्वद पारित केला आणि बौद्धांना अनुसूचित जातीच्या आरक्षणासाठी पात्र ठरवण्यात आले. आ, त्यापूर्वी बौद्ध भारतामध्ये होते, त्रिपुरा, पूर्वेकडले लडाख वगैरे, परंतु ते अनुसूचित जमातीचे आरक्षण घेतात, कारण त्यांचे ज्या जमातीची नावं आहेत ती तिकडले पर्वत, डोंगर, नदी यांच्या नावाने, म्हणजे ते आदिवासी जमातीचे आहेत. तर आदिवासीसाठी आणि ओबीसीसाठी कुठल्याही धर्माचे बंधन नाही, म्हणून ओबीसीचे आरक्षण मुस्लिम खाटीक, धोबी, धर्मांतरित ख्रिश्चन हे सुद्धा ओबीसीच्या सूचीत आहेत, किंवा जमातीसाठी सुद्धा ते पात्र आहेत. आता अनुसूचित जातीच्या सवलतीसाठी बौद्ध, शीख आणि हिंदू या तीनच धर्माच्या लोकांना पात्र ठरवण्यात आलं. मी सांगितल्याप्रमाणे अनुसूचित जाती, संविधान अनुसूचित जाती एकोणीसशे पन्नासमध्ये त्याला तशी ती अट घालण्यात आली. आता प्रश्न असा बरेचदा निर्माण होतो की बुवा या यांच्याचसाठी का, आणि मग जर समजा ख्रिश्चन किंवा मुस्लिम हे जर धर्मांतरित झाले असेल, म्हणजे अनुसूचित जातीचे पूर्वी होते, समजा एक महार मातंग कम्युनिटीचा मनुष्य असेल आणि तो जर धर्मांतरित झाला तर त्याला का आरक्षण देण्यात येऊ नये? तर त्याचा इतिहास बघण्यासाठी आपल्याला संविधान सभेकडे जावं लागतं. पूर्वी या ख्रिश्चन आणि मुस्लिम अनुसूचित जाती यांना अल्पसंख्याक म्हटलं जात होतं. तर एक अल्पसंख्याक समिती होती संविधान सभेमध्ये. तर एकोणीसशे शेहेचाळीसला संविधान सभा गठीत झाली आणि ही अल्पसंख्याक समिती गोलमेज परिषदेमध्ये सुद्धा होती. जेव्हा बाबासाहेब एकोणीसशे तीस ते बत्तीस दरम्यान लंडनला गोलमेज परिषदेमध्ये गेलेले होते तेव्हा. तर या संविधान सभेत भारताच्या संविधान सभेच्या अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष वल्लभभाई पटेल होते, बाबासाहेब आणि इतर सदस्य होते. तर त्यामध्ये त्यांच्या अहवालामध्ये असं ठरलं की मुस्लिम व ख्रिश्चन यांना या, या अल्पसंख्याकांना आरक्षण द्यायचे नाही, कारण त्यांना फार आधीपासून ब्रिटिश काळापासून आरक्षण देण्यात येत होतं आणि ही बाब मंजूर झाली. फक्त अनुसूचित जाती जमाती ओबीसी यांनाच आरक्षण द्यायचं. बाबासाहेब म्हणाले की या अल्पसंख्याकांपेक्षा आमच्या अल्पसंख्याकांची परिस्थिती अधिक खराब आहे आणि त्यामुळे मग त्यांना आरक्षण दिलं आणि त्यांना त्यांनीसुद्धा म्हणजे मुस्लिम आणि ख्रिश्चन यांच्या प्रतिनिधींनीसुद्धा आरक्षण घेणार नाही, आम्ही आता मूळ म्हणजे ओपनमध्ये समाविष्ट होऊ, मूळ प्रवाहामध्ये आम्ही समाविष्ट होऊ असं त्यांनी मान्य केलं. म्हणजे ती त्यांच्या प्रतिनिधींनी त्यामध्ये सांगितलं. असं त्यामध्ये मंजूर झाल्यामुळे, कारण ख्रिश्चन धर्मीयांना एकोणीसशे वीसपासून आरक्षण होते, एकोणीसशे वीस, आणि मुस्लिमांना एकूण अठराशे ब्याण्णवपासून आरक्षण होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषण खंड तेरा पान एटी फाईव्ह टू, खंड तेरा पेज एटी फाईव्ह टूला याची माहिती आहे. तर त्यांनी म्हणजे मुस्लिम आणि ख्रिश्चन प्रतिनिधींनी संविधान सभेत सांगितलं की आम्ही आम्ही आता मेन स्ट्रीममध्ये येऊ. आणि त्यावेळी असाही प्रश्न होतो काही लोकांना का बा त्यावेळी बौद्धांना अनुसूचित जातीचे आरक्षण का नाही दिले? तर त्यावेळी बौद्ध हे कोणी धर्मांतरित बौद्ध हे अनुसूचित जातीमधून धर्मांतरित बौद्ध नव्हते, त्यामुळे त्यांना त्यामध्ये दिलेलं नाही. आणि मग नंतर शिखांच्या ज्या रामदासी समूह होते, शिखांचे जे पंथ आहे त्यांची लिस्ट तर पंजाबच्या यादीमध्ये होती, मग त्यांना त्यांनाही आरक्षण देण्यात आलं. तर संविधान सभेमध्येच ते ठरल्यामुळे पुढे चालून मुस्लिम व ख्रिश्चन ह्या अनुसूचित जातीमधून जे मुस्लिम व ख्रिश्चन धर्मांतरित झाले त्यांना आरक्षण दिले नाही. कारण मुस्लिम व ख्रिश्चन यांना आरक्षण द्यायचे नाही किंवा की ते असे ठरले आणि त्यांनीही घेणार नाही असं केलं. मी आधी सांगितल्याप्रमाणे ब्रिटिशांच्या काळात त्यांना परंतु आरक्षण होतं आणि परंतु संविधान सभेने त्यांना अल्पसंख्याक म्हणून संरक्षण दिलं. कलम एकोणतीस आणि तीसमध्ये म्हणजे कलम पंचवीस जे आहे धर्मस्वातंत्र्याचं, त्याच्या अनुषंगाने त्यांच्या सांस्कृतिक संस्कृतीचं रक्षण व्हावं, अल्पसंख्याक बहुसंख्याकांनी त्यांच्यावर कोणताही अन्याय करू नये याची दखल घेत त्यांना एक अल्पसंख्याक म्हणून संरक्षण दिलं. तर हा तो विषय आहे. त्या विषयाच्या अनुषंगाने बरेचदा एकदा मागणी करण्यात आली होती, त्यावर रिट पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल करण्यात आलं होतं काही लोकांकडून की धर्मांतरित जे अनुसूचित जातीमधून जे धर्मांतरित ख्रिश्चन आहेत त्यांना आरक्षण देण्यात यावं. तर त्यावेळी केंद्र सरकारच्या वतीनं विरोध करण्यात आला आणि केंद्र सरकारने सांगितलं की यांना इतर धर्मा इतर लोकांप्रमाणे प्रताडित केल्या जात नाही, म्हणजे त्यांच्यावर जो स्टिग्मा आहे जातीयतेचा किंवा हीनतेचा किंवा अस्पृश्यतेचा कलंक जो समजला जातो तसा त्यांच्या प्रती नाही असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे सामाजिकदृष्ट्या जो मागासलेपणा आहे तो ख्रिश्चन आणि मुस्लिमांमध्ये नाही असं म्हणून ते त्यावेळी त्याला नकार देण्यात आला. तर यासाठी ज्यांना हे आरक्षण नाही आहे त्यांना आर्थिक आरक्षण म्हणजे इकॉनॉमिकल विकर म्हणून जो दहा टक्के आरक्षण संविधानानं आता लागू केलं ते आरक्षण घेऊ शकतात, किंवा मग सरकारने त्यांच्यासाठी धर्मांतरित ख्रिश्चन किंवा मुस्लिमांसाठी आरक्षणाची तरतूद करावी. हे सध्या नाही ते करू शकतात, करावी, किंवा त्यांना आर आर्थिक आरक्षण आर्थिक आधारावर सुद्धा म्हणजे आर्थिक आधारावर जो दहा टक्के जे आरक्षण देण्यात आलं आहे तर ते अशा लोकांसाठी आहे की ज्यांना इतर कोणतंही आरक्षण नाही त्यांच्यासाठी ते आरक्षण आहे, तर त्यामध्ये ते घेऊ शकतात. किंवा काही महाराष्ट्रामध्ये धर्मांतरित अनुसूचित जातीतून धर्मांतरित ख्रिश्चनांना ओबीसीचं आरक्षण आहे किंवा काही <clears throat> मुस्लिमांना आरक्षण आहे, तर ते ते ओबीसीचं आरक्षण म्हणून आहे, तर ते ते आरक्षण घेऊ शकतात. परंतु ज्यांना कुठलंही आरक्षण नाही ते दहा टक्क्यामधून घेऊ शकतात. तर हा विषय आपणास समजला असेल की बौद्ध, शीख आणि हिंदू या तीन धर्माच्याच लोकांना अनुसूचित जातीचे आरक्षण घेण्याची कायद्यामध्ये तरतूद करण्यात आली. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की ह्या तीन धर्माच्या व्यतिरिक्त इतर लोकांनी जर ते आरक्षण घेतलं असेल तर ते प्रम प्रमाणपत्र रद्द करण्यात येईल.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक पण करा आणि फॉरवर्ड करा. व्हिडिओ आवडला असल्यास फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मिळेल. म्हणून चॅनलला बेल बटन टिक करून चॅनल सबस्क्राईब करा.